नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते आहे. शेतकरी मित्रांनो, कांद्याचे भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी पुन्हा एकदा कांदा आयात करण्यात आलेला आहे. कुठून कांदा आयात करण्यात आलेला आहे आणि किती कांदा आयात केला आहे, सध्यापर्यंतची काय स्थिती निर्माण झालेली आहे, काय परिस्थिती सध्याची आहे, सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात आपण एवढ्याच्या माध्यमातून बघणार आहोत. आताच्या क्षणाची आलेली सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे कांदा आयाती संदर्भातील. भारतामध्ये बाहेर देशातून कांदा आयात केला गेला आहे, कुठे केला गेला आहे, सविस्तर संपूर्ण बातमी शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. सांगा चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतेच करू शकता. भारतीय कांद्याचे दर नियंत्रणात ठेवण्यासाठी अफगाणिस्तानचा कांदा आयात, कांदा उत्पादकांमध्ये संतापाची वाट. केंद्र सरकारकडून कांद्याचे बाजारभाव नियंत्रणात ठेवण्यासाठी परदेशातून कांदा आयात करण्याची परवानगी दिल्याने अफगाणिस्तानमधून पंजाब राज्यातील अमृतसर, जालिंदर या शहरामध्ये 11 माल ट्रक मधून कांदा दाखल झालेला आहे. सध्याची परिस्थिती आहे आणि केंद्र सरकारकडून कांदाचे बाजारभाव नियंत्रणात ठेवण्यासाठी परदेशातून कांदा आयात करण्याची परवानगी दिली असल्यामुळे अफगाणिस्तानातून या ठिकाणी कांदा आयात करण्यात आल्या असल्याचं माहिती समोर येते आहे. कांद्याचे भरलेले 45 ते 50 ट्रक बॉर्डर उभ्या असल्याने येत्या 2 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात भारतात अफगाणिस्तानचा कांदा दाखल होत असल्याचं होणार असल्यामुळे आता महाराष्ट्र देशभरात कांदा उत्पादक संतापाची लाट उसळली आहे. कांदे बाजारभाव नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाने ग्राहक संरक्षण विभागाकडून किंमत स्थिरीकरण निधी अंतर्गत 5 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करण्यात आला होता. त्यातील कांदा दिल्ली, मुंबई, चेन्नई, कोलकाता, भुवनेश्वर या देशातील मेगा मेट्रो सिटीमध्ये 30 ते 35 रुपये प्रति किलो प्रमाणे केंद्र सुरू करत विक्री सुरू केली आहे. मात्र कांद्याचे दर नियंत्रणात येत नसल्याने आता केंद्र सरकारने परदेशातून कांदा आयातीला परवानगी दिली आहे. त्यामुळे अफगाणिस्तानमधून पंजाब राज्यातील अमृतसर, जालिंदर या शहरामध्ये 11 माल ट्रकमधून 300 टन अधिक कांदा दाखल झाला असल्याचं समोर येते आहे. आणखीन मोठ्या प्रमाणात कांदा दाखल होण्याची भारतीय बॉर्डर 45 ते 50 ट्रक उभे आहेत असं असल्याचं माहिती समोर आलेली आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडा. धन्यवाद.